SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
नांदूर अहमदनगर जिल्हा आणि बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवरील गाव, ज्याला नांदूर विठ्ठलाचे किंवा कपारीच्या विठ्ठलाचे नांदूर असेही म्हणतात. अहमदनगरपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर नांदूर विठ्ठलाचे हे गाव आहे. नांदूर विठ्ठलाचे धाकटी पंढरी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. इतिहासात जहागिरी आणि मोठी बाजारपेठ असलेल्या नांदूरमध्ये कधी काळी पांढऱ्या मातीमध्ये बांधलेले वाडे होते.
हा जो परिसर गावचा जर इतिहास पाहिला तर या गावामध्ये दोन गडे आहेत.
कधी काळी ऐश्वर्य संपन्न असलेली ही गढी आता फक्त नावालाच उरली आहे.
नवनंदीर नांदूर म्हणून या गावचं पूर्वी नाव होतं. या ठिकाणी एकाच रेषेमध्ये नऊ मंदिरं होते, पैकी आता या ठिकाणी तीन अस्तित्वात आहेत.
हनुमान मंदिर, नागनाथ मंदिर, भैरवनाथ मंदिर, मुक्ताई मातेचे मंदिर अशी विविध मंदिरे गावामध्ये आहेत. हेमाडपंथी शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. मंदिराचे बांधकाम, त्यांच्या दगडी खांबावरील आणि छतावरील नक्षीकाम हे पाहण्यासारखे आहे. भातोडी आणि खर्ड्याच्या युद्ध लढाई प्रसंगी गावातील मंदिरे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न यवनांकडून झाला. त्याची साक्ष महादेव मंदिरासमोरील नंदीची ही दगडी मूर्ती आहे असेही गावकरी सांगतात.
निजामाच्या काळामध्ये किंवा मोगलाच्या काळामध्ये ते प- पडझड होऊन ते लुप्त झालेले आहेत.
गावामध्ये जुने मारुती मंदिर आहे. मंदिराच्या दरवाजाच्या वरील बाजूस एक शिलालेख असून रामदास स्वामींच्या आदेशावरून गावच्या पाटलाने आणि मोकाशीने हे मंदिर बांधले असल्याचा यात उल्लेख आहे. सध्या गावकऱ्यांच्या मदतीने या जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात येत आहे. गावाच्या पश्चिमेस खडकाच्या कपारीत भव्य दिव्य स्वयंभू श्री विठ्ठलाचे मंदिर आहे. डोंगराच्या कपारीत काळ्याभोर पाषाणात ही मूर्ती आहे.
या ठिकाणचा मंदिराचा इतिहास जो आहे तर तो नागरदेवळा किंवा बुऱ्हाणनगर या ठिकाणचे हरिदास म्हणून जे भक्त होते ते बाराव्या शतकामध्ये पंढरीची वारी करत असताना वार्धक्याने थकल्यामुळं ते त्यांच्या परत गावी येत असताना त्यांना दृष्टांत दिला परमेश्वराने की मी तुझ्याबरोबर येणार आहे, तर तू ज्या ठिकाणी मला अनुभवशील, पाठीमागे वळून पाहशील तर त्या ठिकाणीच मी तिथं थांबेल, तेव्हा तू तुझ्या घरापर्यंत येईपर्यंत परत मला अनुभवू नको, पाठीमागं पाहू नको. परंतु ज्या वेळेला ते इथं आले त्यावेळेला ह्या रस्त्याने जात असताना मेहकर नदीवरती श्रावण शुद्ध नवमीचा दिवस होता, स्नान वगैरे केला आणि खरंच देव आले का नाही, कारण आता आपलं गाव जवळ आलेलं आहे, तर देवाचे म्हणजे आलेत का नाही हे पाहण्यासाठी त्यांनी मागे वळून पाहिलं तर तेव्हा त्यांना प्रत्यक्ष पांडुरंगाने या ठिकाणी दर्शन दिलं. आणि जे मूर्तीचं वैशिष्ट्य आहे तर हा देव काय घडवलेला नाही, मूर्ती बसवलेली नाही. खडकाच्या कपारीमध्ये त्या ठिकाणी एक छोटासा खडकाचा तांदळ आहे आणि त्या पद्धतीने इथं विठ्ठलाचं वास्तव्य झालेलं आहे.
ज्या विठ्ठल भक्तांना पंढरपूरला विठोबाच्या दर्शनाला जाता येत नाही असे पंचक्रोशीतील आणि जिल्ह्यातील सर्व विठ्ठल भक्त आषाढी एकादशीला येथे नतमस्तक होतात. आषाढी एकादशीला संपूर्ण विठ्ठल मंदिराचा परिसर हा विठ्ठल भक्तांनी दुमदुमलेला असतो. जवळपास दोन लाखांपेक्षा जास्त विठ्ठल भक्त दर्शनासाठी येत असतात. दोन हजार पंधरामध्ये या विठ्ठल मंदिराचा समावेश क वर्ग क्षेत्रामध्ये करण्यात आला. भाविकांसाठी भक्त निवास देखील आहेत. भाविकांच्या सोयीसाठी सभामंडप उभारण्यात आला आहे. त्याचे काम अंतिम टप्प्यात आहे.
शासनाकडून आतापर्यंत या ठिकाणी फक्त क दर्जामध्ये याची निम-, झालेली आहे निवड मंदिराची, परंतु फक्त आतापर्यंत दहा लक्ष निधी मिळालेला आहे. बाकीचा जो या ठिकाणचा जो विस्तार झालेला आहे तो ग्रामस्थांच्या वर्गणीतून किंवा आलेल्या भाविकांच्या जे काय त्यांची देणगी येईल त्याच्यातूनच या ठिकाणी विश्वस्त या ठिकाणी विकास करत आहेत.
नांदूर विठ्ठलाचे अर्थात धाकटी पंढरी आता विठ्ठल भक्तांसाठी प्रति पंढरपूर म्हणून नावाजत आहे. Bureau report, Satyajit Maharashtra, Ashti, Beed.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA news चॅनलला सबस्क्राईब करा.